भाडणे येथे येत्या दहा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री दौरा निश्चित करण्यात आला असून भव्य सभा मंडपाची पाहणी बांधकाम मंत्री दादासाहेब भुसे यांनी केली. दहा ऑगस्ट रोजी होणाऱ्या अभूतपूर्व सभेची माहिती महिला भगिनींपर्यंत पोहोचली पाहिजे. महाराष्ट्रात पहिलीच योजना अशी आहे जी अवघ्या कमी दिवसात अंमलात आणली गेली व रक्षाबंधनाच्या पावन दिवशी महिलांच्या बँक खात्यात भेट म्हणून तीन हजार रुपये येणार आहेत. यासाठी महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागले पाहिजे. येत्या दहा ऑगस्ट रोजी भाडणे येथे उपजिल्हा रुग्णालयाचे भूमिपूजन, एकलव्य इंग्लिश मीडियम स्कूलचे भूमिपूजन, साक्री भाडणे गावालगतचे नूतन पुलाचे, धर्मवीर संभाजीराजे प्रवेशद्वाराचे आणि भाडणे गावातील विविध विकास कामांचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात येईल, अशी माहिती बांधकाम मंत्री दादासाहेब भुसे यांनी दिली. भाडणे गावात प्रवेश करताना मुख्यमंत्रींचं स्वागतासाठी भाडणे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणेसह सर्व सदस्य व कार्यकर्त्यांचे बॅनर लावण्यात आले आहे. लाडकी बहीण योजनेसाठी धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातून महिलांचे फॉर्म मंजूर करण्यात आले आहे. ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. महिला भगिनींनी विरोधकांच्या अफवांवर लक्ष देऊ नये. महायुतीचे हे सरकार महिला भगिनींसाठी नवनवीन योजना आणण्याचे काम करत आहे. हे विरोधकांना सहन होत नाहीये म्हणून ही अफवा पसरवली जात आहे. लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आपल्या भाडणे गावात येत आहेत, तरी जास्तीत जास्त संख्येने महिला भगिनी आणि बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन दादाजी भुसे यांनी केले आहे. यावेळी बांधकाम मंत्री दादाजी भुसे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, तहसीलदार साहेबराव सोनवणे सह बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, महसूल विभाग, पंचायत समिती, एस टी महामंडळ विभाग आणि वीज वितरण विभाग व पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी आढावा बैठकीत उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
प्रामुख्याने साक्री आणि आपला धुळे जिल्हा माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्याच्यासोबतच विनंती केलेली आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि इतरही काही मंत्री महोदयांना काहींनी त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. येणाऱ्या दहा तारखेला साधारणतः एक वाजता सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि इतरही मंत्री महोदय आपल्या साक्रीला जे काही ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय आहे त्याचं भूमिपूजन, मला वाटतं की एक इंग्लिश मीडियम स्कूलचंही भूमिपूजन आणि इतरही काही विकास कामांचं भूमिपूजन लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात आणि इतरही शासकीय योजनांच्या संदर्भात त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय संवाद साधणार आहे. आत्ताच जे काही प्रशासकीय आढावा आपण संपन्न केला तर साधारणपणे आपल्या धुळे जिल्ह्याचा जर विचार केला तर धुळ्यामधून एक लाख एक हजार पाचशे वीस अर्ज हे ऑनलाईनचे आकडे आहेत, ऑफलाईनचे आकडे आणखी वेगळे आहेत, याचे अर्ज प्राप्त झाले होते. त्यामधून सत्त्याण्णव हजार सातशे त्रेचाळीस अर्ज अधिकाऱ्यांनी तपासणी केल्या असता मंजूर करण्यात आलेले आहेत आणि तीन हजार सहाशे एकसष्ट अर्ज काही त्रुटी आहेत, काही नावामध्ये काही किंतु परंतु असेल, कुठे जे बँक अकाउंट आपण त्या ताईंचं घेतो त्याच्यामध्ये एखादा आकडा इकडे तिकडे असेल आणि चौऱ्याहत्तर अर्ज त्या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत. होऊ शकतं की कोणाचं वय, जसं या योजनेचा नियम आहे एकवीस ते पासष्ट वर्ष वय असलं पाहिजे, ती व्यक्ती इन्कम टॅक्स पेयर नको. एका कुटुंबातल्या दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यासोबतच त्या व्यक्तीला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ नको, आहे का नाही? तर हे जे काही निकष आहेत त्या निकषांप्रमाणे हे अर्ज त्या ठिकाणी तपासणी करण्यात आलेली आहे. साक्रीचं पण चांगलं काम संपन्न झालेलं आहे. पासष्ट हजार दोनशे सदुसष्ट अर्ज प्राप्त झाले, बासष्ट हजार दोनशे अठ्ठेचाळीस अर्ज त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि दोन हजार पाचशे शहाऐंशी अर्ज त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत आणि एकशे एकोणपन्नास अर्ज अ अपात्र ठरलेले आहेत. तसंच शिरपूरचे त्रेसष्ट हजार पाचशे ऐंशी मंजूर अर्ज अठ्ठावन्न हजार एकशे तेरा, चार हजार आठशे सहा त्रुटी आणि एकशे एकोणतीस अपा अपात्र. शिंदखेडा बेचाळीस हजार पाचशे नऊ, एकोणचाळीस हजार सातशे एकसष्ट मंजूर, दोन हजार तीनशे पासष्ट त्रुटी आणि सत्याऐंशी अर्ज अपात्र ठरलेले आहेत. एकंदरीत काय तर दोन लाख बहात्तर हजार आठशे शहात्तर अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले, दोन लाख अठ्ठावन्न हजार एकशे पासष्ट अर्ज मंजूर झाले, तेरा हजार चारशे अठरा अर्ज ज्याच्यामध्ये त्रुटी आहे. ही त्रुटी पण पूर्तता करण्याचं काम आता प्रगतीपथावर आहे विभागांच्या माध्यमातून आणि चारशे एकोणचाळीस अर्ज या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की आपल्या महायुतीच्या सरकारने अनेक चांगले निर्णय केले, अनेक चांगल्या योजना शेतकरी बांधवांच्या पासून, महिलांच्या पासून, तरुणांच्या पासून, समाजाच्या सर्व घटकांच्यासाठी अनेक चांगले निर्णय केले, अनेक चांगल्या योजना केल्या आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी तळागाळातल्या माणसांच्या पर्यंत झाली पाहिजे, त्यांना त्याचे लाभ मिळायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटतं की प्रशासनाचं तर जबाबदारी आहेच. आता उद्याचा हा जो काही कार्यक्रम होईल या लाभार्थ्यांपर्यंत जाणं प्रशासनाचं तर काम आहेच, परंतु मला असं वाटतं की फक्त प्रशासनावर अवलंबून न राहता एक पक्ष म्हणून आपले महायुतीचे जे काही पक्ष आहेत, जर आपल्या सरकारने एवढं चांगलं काम संपन्न केलेलं आहे, कदाचित कुठल्या राज्यामध्ये ही योजना अशी चालू असेल मी काही नाही बोलत नाही, परंतु पंधराशे रुपये दर महिन्याला.